तर गाईस, आवाज येतो इथे.
चलो रखो पैर अंदर लक्ष्मी. तर जस्ट आता एस केला घरी सोडलं आणि मी चाललो माझ्या घरी. दोन दिवसानंतर चाललो आहे. जाऊ जरासा बघू हालचाल काय घराची. काल पण गेलतो, लगेच चालतो आणि आता जाऊया आणि घरी जेवण करू आपल्या मस्तपैकी पोट भरून. जेवण झालं की मग परत संध्याकाळी बोलवलं आहे, साडेसहाला बोलवलं आहे परत दूध पाजायचं बाबूला. साडेसहाला बोलवलं आहे, तेव्हा रिपोर्ट पण येणार आहे. तेव्हा डॉक्टर येईल, तेव्हा रिपोर्टमध्ये जर आठ पर्सेंटच्या खाली असेल तर डॉक्टर बोलले आज सोडून देईल बाबूला, आणि जर थोडीशी असेल तर उद्या सोडेल बोलले. ठीक आहे, माझा अंदाज आहे कमीच असेल एकदम, तर बघू मग. चलो. तर मित्रांनो फायनली उठलो, संध्याकाळी साडेसहा वाजले आणि आता जायचं आपल्याला परत एस केला घेऊन जायचं दूध बाजारा बाळाला. तर बाळाला भेटू आणि आज रिपोर्ट येणार होते, तर रिपोर्ट आले असेल, नॉर्मल असेल ना सर्व गोष्टी, तर आज पण सोडू शकतात बाळाला. तर बाळाला आपण घेऊन जाऊ शकतो घरी आज. तर बघू चला, देवाच्या कृपेने आजच बाबू भेटला तर रात्री मस्त झोप लागेल. बाबू नसेल ना तर झोपच नाही ते, खरं बोलतो. दोन दिवस झाले, कसे दिवस गेले आम्हालाच माहिती आहे. आणि ते तर सर्व आता भरपूर जणांच्या सोबत होत असेल अशी घटना, तर बघू चला. गाईस, तर फायनली आम्ही आलो दवाखान्यामध्ये आणि डॉक्टर बोलले का बाबूचे रिपोर्ट तर नॉर्मल आहे, तर तुम्हाला बाबू घेऊन जाऊ शकता तुम्ही घरी. तर आम्ही बाबूला घेऊन जाणार आहे थोड्या वेळामध्ये. एस केचे बघा डोळ्यातनं अजून पाणी, तर इमोशनल आहे बिचारी, इत- इतकी खुशी आहे ना काय सांगू तुम्हाला. तर फायनली आम्ही खूप जास्त खुश झालेलो आहे, कारण आता आम्हाला बाबू घेऊन जायचं आहे घरी. तर आम्ही आईंना बोललो येताना बाबूचे कपडे ते सर्व घेऊन या. गाईस, बाबूला कुठे ठेवलं तुम्हाला दाखवतो, थांबा.
हो हो चालेल चालेल. आता खुशी, आता रडायचं नाही, आता बाबू येणार आहे घरी.
असं ठेवलेलं बाबूला. ते तीन नंबरचा बाबू आपला गाईस इकडचा. गाईस, आता बाबूला सोडणार आहे थोड्या वेळाने. आम्ही खुश झालेलो आहे. आणि बाबू तिकडे आतमध्ये होता, बघितला तीन नंबरचा ब्ल्यू लाईटीमध्ये तो आपला बाबू होता.
आणि
काय बोलते,
आणि जेव्हा ॲडमिट केलं होतं तेव्हा ना आम्ही व्हिडिओ नाही काढले, आमची हालत एवढी खराब होती.
खूप हालत खराब होती माझी पण, तुझी पण, टेन्शन ना.
आता खूप खुशी होती खूप.
तर गाईज आता
नाही का आम्हाला कॉल पण
तर गाईज आता बाबूला सोडेल थोड्या वेळाने. आणि खूप जास्त खूप आणि खूप आणि खूप जास्त टेन्शनमध्ये होतो दोन दिवस, कसे दिवस गेले काय सांगू तुम्हाला. तर आज बाबूला सोडणार आहे, बोललो बरं इतक्या मस्त झोपेल आम्हाला दोघांना.
बोलता बोलला ना.
फायनली खुश झालं. तर आई बाबा येतात आहे ते बाबूचं
बाबा, एक मिनिट.
तर काही
तर काही फायनली सोडणार आहे बाबूला आता मस्तपैकी. बाबूला भेटणार आहे दोन दिवसानंतर, मी उचलणार आहे तीन दिवसानंतर.
तीन दिवसांना.
एस केनी तर रोज जायची म्हणजे एस केनी काय नाही, मला माझं मन नव्हतं भरत, माझं मन पण नव्हतं लागत.
पण तरी माझं मन नव्हतं भरत. त्यांनी तुम्ही ते बघितलंच नाही ना.
तर ठीक आहे, चला, नॉर्मल आहे सर्व गोष्टी, आता काय टेन्शन नाही.
त्याला आता बिल पे करूया आणि ते आपला बाबू इथेच आपला लगेच डिस्चार्ज होणार,
काय म्हणते?
लगेच डिस्चार्ज होईल आता.
यस, आता येईल बाबूला घेऊन तिकडनं, तर वाट बघतात, मी जाणार पहिले घ्यायला.
खूप खुश आहे ते. तुम्ही येईल पाहिजे.
मग
हो हो. आम्हाला आणताना आम्ही असं चेकअपला आलतो जस्ट, आम्हाला माहिती पण नव्हतं काय.
जितकी खुशी ना आता, जितकी बाबूला घेऊन जायची खुशी आहे ना, तेवढी डॉक्टर दवाखान्यात घेऊन जायची खुशी नव्हती ना, तेवढी आज खुशी आहे.
तिची पळापळ चालली नाही. आपण जेव्हा आणलं चेकअपला तेव्हा माहिती पण नव्हतं ना का आपण.
तर आहे आपल्याकडे.
काय फोटो दाखव ना, फोटो दाखव ना.
एस के आणि मी आणि आई बाबा खूप जास्त वाट बघतो बाबूची. तर त्या रूममधनं येणारे बाबूला घेऊन येणारे नर्स बाहेर. आणि आता बाबूला काढलेलं आहे, तर जस्ट म्हणजे कपडे चेंजिंग करतात. बाबूचे कपडे दिले पहिले अगोदर. तर आज तीन दिवसानंतर बाबू आमच्या हातामध्ये येणार आहे. तर एस के तरी जायची आतमध्ये, म्हणजे थोडंसं दूध द्यायला बाबूसाठी दोन दोन तासाने. आणि आज तर मी म्हणजे माझ्या हातात घेणार. आणि जितकी खुशी आहे ना आज तेवढी, म्हणजे डिलिव्हरी झाली ना त्या टायमाला मी एवढं खुश नसेल तेवढं आज मी खुश आहे. म्हणजे तर बाबू आपला एकदम ओके झालेला आहे. आता कावी म्हणजे आठच्या पर्सेंटच्या आतमध्ये झाले. डॉक्टर बोलले काय टेन्शन नका घेऊ तुम्ही जास्त, तर सर्व ठीक.
बाबू येणार आहे आता, बाबूला ठेवू आणि छू.
छू.
कसं ते बाबूला विचार.
कस कसं वाटतंय बाबू घरी येणार आहे?
बरं वाटतंय, छान वाटतंय. हॅपी फिलिंग.
पण आमचा हा व्लॉग एक महिन्याने येणार आहे आता, लवकर नाही येणार.
चालू पटेल ना.
ठीक आहे. ते रडत होता ना, घेऊन पण रडलं तर जायचं. मेडिसिन वगैरे माहिती आहे ना?
हा.
Thank you.
काय विचारायचं होतं तुला? पाच दिवसानंतर इथे लिहिलंय. पाच दिवसानंतर फॉलोअप असतो. तारीख नाही, तारीख नाही देत. पाच दिवसानंतर फॉलोअप असतो. अँटीबायोटिक वगैरे चालू
आणि वॅक्सिनला वॅक्सिनला कधी यायचं? वॅक्सिनला नंतर तेव्हा सांगते ना.
वॅक्सिनेशन नंतर सर पाच दिवसानंतर आल्यानंतर सांगितलं.
दोन दिवसानंतर सीबीसी साठी घेऊन यायचं मला. सीबीसी करायचं राहिलंय. सीबीसी असेल का? त्या दिवशी आपण ऍडमिट केलं, त्या दिवशी डब्ल्यूबीसी
तर गाईज, आवाज येतो इथे.
चलो.
कसं वाटतंय मग?
त्या दिवशीपेक्षा जास्त खुशी वाटते आम्हाला.
ते आपल्याला समजून ना, चेहरा एकदम पिवळा पडलेला आहे ना तो, समजूनच नाही आला.
हम्म, त्या दिवशीपेक्षा जास्त खुशी आता आहे घेऊन जाताना.
हं. त्या दिवशी घरी आणण्यापेक्षा ना आता रिअल एंट्री आहे.
हा, आता चेहरा झाला परत ना आता.
हा, ते बघ लाल दिसायला लागला.
चला,
हॅलो.
आता खरी एंट्री आहे.
नाही कॉल वगैरे.
आता फटाके का परत? हा, आता ना घाबरले आता.
दोघं पण चालले पुढे आले बाबा.
चला, आता घरी जाऊया.
बाबा आणि पप्पा चालले पुढे.
मी मागे.
हॅप्पी आहे आमचा Babu घरी आला.
येस. हा,
गाईस, Babu आला त्याशी इकडनं नेलेला तीन दिवस पहिले.
तेव्हा आम्हाला माहिती पण नव्हतं का दोन तीन दिवस.
माहिती नव्हतं, आम्ही असं चेकअपला गेलतो, पण काय देवाचा असं बोल आले आम्हाला का लवकर जाऊ, कारण मग रविवार आणि सो नंतर तुम्हाला घरी जाऊन सांगतो, त्याला घरी जाऊन मग बोलू.
आतमध्ये नाही हवा येत. हवा सुटली आज खूप. मला देणार आहे का ना आज?
इतनी खुशी, इतनी खुशी.
माझ्याकडे द्या.
जा तिकडे.
आज माझ्याकडे देत पण नाही.
म्हणजे पाय लावायचं ना आपण अशी गाडीला.
हो हो.
हा, पाय लावायचं ना बोचे घर पे.
पुढे आला होता. Babu आला फायनली घरी.
घ्या घ्या तुम्ही घ्या.
काय?
Babu आलेला आहे फायनली. एंट्री.
जाताना रडत गेलतो, येताना हसत आलो.
नाही जाताना मग इथनं हरसाच गेलतो, पण तिकडनं बाहेर समजलं डॉक्टरने, इथं रडत आलतो. चला जा पुढे. चलो, रखो पैर अंदर लक्ष्मी दोनों जीवक.
कसं आहे? झोपलाय.
तर आजी बोलले आता नजर काढून घेऊया. तर चला आता मास्क काढूया. मास्क काढायचा टाइम संपलाय. तर आजी बोलले आता नजर काढू बाबूची, तर नजर काढून घेऊ पहिले. आणि हो फुगे बघा पैशाचे. आम्ही पाचवीला वापरणार होतो, पण आता पाचवी तर आपल्याला नंतर नाही करायची आहे. तर जेव्हा करू तेव्हा सातवी तर बारावी दिवशी करायला
काय आता शूट करायचं ना आठ तारखेला.
बारावीच्या दिवसात.
शूट आहे. आता आठ तारखेला शूट आहे बाबूचा मस्तपैकी, तेव्हा कामाला येईल.
तुला रुमाल दिलं कुठे टाकलं
चलो नजर निकालो.
ए पिल्ले, उठ ना, घरी आला आता. झोपतो. मग ते बोलतो. लेकराची येडा जाऊ द्या.
घाला शिव्या घाला. लेकराला नजर नको लागून दे असं.
झाली नजर काढून फायनली. शिव्या दिल्या आजीने खूप घाणेरड्या घाणेरड्या, असं पोरासमोर नको बोलू, परिणाम होईल माझ्या पोरावर. तर चलो let's go. Finally या फुग्यांमध्ये बसूया. तर गाईज आम्ही आलो आज घरी आणि आज खुशी वाटते. आजी कसं वाटलं आज? खुश ना?
छान वाटले, छान.
छान ना? त्याशी कसं गपगप झालं.
बाळ घरी आले म्हणून.
बाळ नव्हतं कसं वाटत होतं?
अगं बाई, करमतच नव्हतं. ओके लावून ते चक्र दिसली इथं काय करता येईना, काय होईना. मला करमाने दोन दिवस गेलो
हम्म.
हा ना, मळ्यातपासनं
तेव्हा बेल बेल वाजत. हा, मला मला उलट वाटायचं यावं, पण मम्मी मला उचलून दिलं.
हम्म.
तिकडे ना.
हा.
आता आजीला तर आजीला बारा दिवस हात नाही लावायचा आहे, कारण देवीचं
आजीने तर बघितलंच नव्हतं, आजीने आता बघितला. हा
हा.
काहीतरी आहे.
हा ठीक आहे, नंतर आजीच घेणार बाळाला. बा जास्त जास्त आजीच सांभाळायला ना आजी, मग बाळासोबत आजीच असेल.
हम्म.
तर आता फायनली आला आणि काय देवाने आम्हाला भूल दिली त्याशी कसं समजलं ना आपल्याला.
सहा दिवस.
आला.
हा
हम्म.
हा, कसं पण
हो का, समजलं आम्हाला, मला समजलं म्हणून
आपण त्या फुग्यावर गेलो,
दादाचं.
आई ना
फुग्यावर गेलो बरे फुगे.
नाही, मला ना दोन दिवसापासून वाटत होतं का पिवळा पिवळा आहे.
गॅलरीचं फुगे मस्त कलर येते.
नको ते फुगे. त्या मम्मीला रागाला मम्मीने घरून अख्खे फुगे काढून टाकले.
तर काय आलं माहिती आहे का त्या दिवशी गाईस, तर माझ्या बायकोला बोलत होती मला पहिले पहिल्या दुसऱ्या दिवशी बोलत होती का तिसऱ्या दिवशी ना, तर बोलत होती पिवळा बाबू ती जरासा पिवळा वाटतोय पिवळा वाटतोय.
घरी आणलं तेव्हाच.
आणि पावसाच्या दिवशी ना तर आमचा संडे होता चेकअप, संडे दिवशी आलं तर आम्ही बोललो नाही आज संडे तर आज नको. तर आम्ही बोललो चल जाऊन दे आपण सॅटर्डेलाच जाऊया रात्री. तर आम्ही दोघं गेलो, जिम पण सोडून मी फर्स्ट टाईम गेलो असा. तर बोललो चल जाऊया, जिम नाही ऐक नाही.
दम का लागलं तुम्हाला एवढं बोलताना?
तर गेलो आम्ही लोकं आणि मग बाबूला दवाखान्यात नेला. नंतर पिवळं जास्त वाटायला लागलं एसकेला, तर डॉक्टरला दाखवलं. डॉक्टर बोलले का तुम्हाला आता बाबूला लगेच ॲडमिट करायला लागेल कारण का कावीळ झाली आहे. आणि लगेच रिपोर्ट रिपोर्ट काढले रात्री, तर सकाळी त्यात कावीळ आली अठरा पर्सेंट.
हां.
आणि नंतर काय
नंतर काय नाही, लगेच ॲडमिट केला. आणि मग तेव्हा खूप आम्ही टेन्शनमध्ये होतो सगळेच. जेवण पण जात नव्हतं आम्हाला.
आणि आज खुश झालो आम्ही.
आणि सगळ्यांनी नंतर आम्हाला सांगितलं का होतं लहान मुलांना अशी कावीळ होते.
हां, तर कोणाचा कोणतं पहिला बाळ असेल ना टेन्शन नका घेऊ जास्त. तरी बाळ घरी नसल्यानं खूप जास्त टेन्शन होतो, काय बोलूच नाही शकत, टेन्शन नका घेऊ असं होऊच नाही शकत. तर खूप जास्त टेन्शन होतं कारण का पहिला बाळ होतं, सर्वांच्या पहिले बाळ असं आणि कावीळ झालेलं तर दवाखान्यात ठेवलं होतं चार दिवस तीन दिवस. आमच्या बाळाला तीन दिवस ठेवलं पेटीमध्ये. आणि सर्व म्हणजे फक्त दूध द्यायला जायची एस के दोन दोन तास.
हम्म.
तर
आणि जास्त आम्ही व्हिडिओ पण नाही शूट केला, थोडं थोडंच केलं, काहीतरी तुटलं आहे. तर जास्त आम्ही व्हिडिओ तिकडे शूट नाही केला, कारण आमची मनस्थितीच नव्हती. पहिल्या दिवस तर आम्ही शूट नाही केला, दुसऱ्या दिवशी जेव्हा समजलं ना का बाबू थोडं नॉर्मली म्हणजे कमी झाली, तेव्हाच आम्ही शूट चालू केलं. मी चॉकलेट घेतलेलं खायला आणि बघते तर आतमध्ये लॉलीपॉप होता ठेवून.
नाही मी नाही आलो मी जेवण करून.
हातपाय धुवून ठेवले ना. हातपाय धुवून.
त्याला कॉफी कॉफी पितो आता मस्तपैकी.
तर चलो आता आतमध्ये बसतोय थोडा वेळ आणि चार्जिंग केला मोबाईल थोडा वेळ. आणि आज खुश आहे फायनल तेव्हा हे रुपये लवकर बरा झाला आमचा बाबू. तर ठीक आहे. आणि असंच सर्वांची काळजी, जितके पण पोरं तिकडे होते ना बाबू, सर्वजण ॲडमिट होते, सात एक पोरं होते बाजूला छोटे छोटे, सर्व बरे होऊन दे तेव्हा. सर्वांची आई घरी वाट बघते, तर लवकर लवकर सर्वांना बरं कर, सर्वांना घरी जाऊन दे बस. तर चला,
भूक लागली,
आला बाबू त्याच्या रूममध्ये फायनली आलेला आहे.
भूक लागली, भूक लागली.
आजी बरोबर त्यांच्या रूममध्ये उठलेला आहे, आता आवाज करेल. हम्म.
हम्म. ये बघ, लागला हलायला आता. उठायचे उठायचे.
बाबू नव्हता ना रूममध्ये तर काहीच नव्हतं वाटत गाईस. तर आता बाबू आला ना तर खरंच रौनक वाढली आमच्या रूमची आणि लय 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 हॅप्पी आम्ही. I am happy. तुम्ही पण सर्वांनी thanks so much support केला आणि असं सपोर्ट करा.
आता आमच्या बाबूला भूक लागली.
आम्हाला थोडी भीती वाटली, मग आम्ही चार पाच दिवस ब्लॉग पण नाही टाकले, कारण का बोललो हायलाईट येईल ब्लॉग. ह्याच्या अगोदरचे जितके सिरीज तेवढे तुम्ही बघा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करत जावा. लव you. बघा कशी गपचूप गपचूप रडते, दाखवत नाही, रडते माहिती आहे आम्हाला. आणि तुला खरं बोलतो, खुशीच्या असू पण प्लीज आता रडू नको.
खुशीचे आसू.
तर ठीक आहे, रडली एवढे दिवस तर ठीक झालं सर्व. तू रडेल तर परिणाम होईल दुधावर, दूध बीत नीट भेटून दे.
त्या दिवशी झोपेत एवढं डेंजर होतं ना आपल्या दोघांना, कसं होत होतं ना.
हम्म, तसं वाटतं हा का असं होत होतं.
दुस त्या दिवशी आम्ही झोपलेलो ना गाई, जेव्हा तो बाबूला ॲडमिट केला, दोघं एवढं मी वेगळेच करत होतो. मी तर झोपेमध्ये मम्मीला बोलत होती, मम्मी दोन तास झाले उठ, दोन तास झाले, असं वाटतच नव्हतं का घरात नाही. आणि आता घरात आलं तर खूप खुशी होती आम्हाला.
तर ठीक आहे चला. आणि आता रडू नको, तुला दूध बीत द्यायचं बाबूला, तुझी तब्येत मस्त बनव आणि मस्त खात पीत जा. जे जे म्हणजे ना जास्त पण खायचं नाही, आणि ती ओढणी बांधून ठेवत जा, चप्पल घालून चालत जा, सर्व नियम पाळत जा प्लीज.
तुम्ही काय रडता ते?
मी एवढी रडतोय, मी खुश आहे.
दिसतं ते काय
जब भी रोने का तभी रोते हम, ऐसे नहीं रोते.
पागल.
तर काही आता झोपूया आणि आज झोप खूप भारी वाटेल, कारण आज बाबू आमच्यासोबत. मी घरी जाणार होतो पण बोला आज नाही, उद्या जाईल. आज एस के बाबूसोबत झोपेल, रात्री मजा घेईल आणि मग उद्या घरी जाईल. तर मग खूप भारी वाटतं आज, असा दिवस खुश. आज घर भरलेलं वाटतंय.
हम्म. दोन दिवस कसं वाटत होतं ना, एकदम बेकार. तर चला मग गाईज, इथेच आम्ही ब्लॉग.
कोणत्याच आईला असा दोन दिवस दिवस नको पोरगा झाल्यावर ना बाबू असं लांब जावं. जेव्हा सर्वांना नीट देत जा आणि अशीच अपेक्षा करू. आणि तिकडे जितके पण बाबू होते ना सर्व सात आठ, तर सर्व पटपट बरे होऊन दे लवकर.
एक तर आठशे आठशे ग्रॅमचे होते दोन जुळे.
हा, एक तर सात महिन्याचा होता, एक आठशे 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 ग्रॅमचे दोन जुळे होते. तर तेव्हा सर्व नीट कर पटापट आणि सर्वांना घरी जाऊन त्यांच्या आईकडे.
तर चला मग गाईज, आम्ही इथे ब्लॉग एंड करतो आणि तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night.
हा दुसरा ब्लॉग पण edit Edit झाला आहे, तर डाउनलोडिंग होतोय.